नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कथेच्या का सफरीवर. भाग पाचवा. इकडे गोबर जेवण करून गवळीवाड्यात पोहोचला. आज जुनियाबरोबर त्याचं खूप बोलणं झालं. जेव्हा तो गाय घेऊन निघाला तेव्हा जुनिया अर्ध्या रस्त्यापर्यंत त्याच्यासोबत आली. गोबर एकटा कसा जाईल गाय घेऊन? अपरिचित व्यक्तीबरोबर जाण्यात तिलाही अडचण वाटणं स्वाभाविक होतं. थोडं लांब गेल्यावर जुनियाने गोर गोबरकडे मर्मदृष्टीने पाहिलं आणि म्हणाली, आता तू पुन्हा कशाला इथे येशील? एका दिवसापूर्वी गोबर कुमार होता. गावात जेवढ्या तरुणी होत्या त्या त्याच्यासाठी बहिणी तरी होत्या किंवा वहिनी तरी. बहिणीची छेडछाड होणं शक्यच नव्हतं. वहिनी कधीकधी चेष्टा मस्करी करत, पण तो केवळ साधा सरळ विनोद असे. त्याच्या दृष्टीने त्याच्या तरुण तारुण्याला फक्त फुले लागतील. जोपर्यंत फळं लाग लागत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर दगड मारणं व्यर्थ आहे. कुणाचंच प्रोत्साहन न मिळाल्याने त्यांचं कौमार्य त्यांच्या गळ्याला चिकटलं होतं. आपल्या वहिनींच्या व्यंग व्यंगोक्तीनं आणि उपहासाच्या बोलण्याने वंचित झालेलं जुनियाचं मन अधिकच लोलूप बनलं होतं आणि त्याच्या कौमार्यानेच लालचावलं होतं. पानांचा आवाज येताच शिकारी जनावर जसं जागं होतं तसंच आज त्या कुमारातलं यौवन जागं झालं होतं. गोबरने कुठलीही लपवाछपवी न करता रसिकतेने थेट म्हटलं, भिकाऱ्याला भीक मिळवण्याची आस असेल तर तो दिवसरात्र दारापुढे उभा राहील. जुनियाने कटाक्ष टाकत म्हटलं, मग असं सांग ना की तू सुद्धा मतलबाचा मित्र आहेस. गोबरच्या धमन्यातलं रक्त उसळत होतं. तो म्हणाला, भुकेल्या माणसाने हात पसरले तर त्याला क्षमा केली पाहिजे. जुनिया आणखी खोल पाण्यात उतरली. भिक्षुक जोपर्यंत दहा दारावर जात नाही तोपर्यंत त्याचं पोट कसं भरेल? मी असल्या भिक्षुकाच्या नादी लागत नाही. असे तर गल्ली गल्लीत सापडतात. शिवाय भिक्षुक देतात काय तर फक्त आशीर्वाद. आशीर्वादाने काही कोणाचं पोट भरत नाही. मंदबुद्धीचा गोबर जुनियाच्या बोलण्याचा आशय समजू शकला नाही. जुनिया छोटी होती तेव्हापासून गिरायकांकडे दूध घेऊन जात असे. सासरी गेल्यावर सुद्धा तिला गिरायकांकडे दूध पोचवावं लागे. सध्यासुद्धा दही विकायची जबाबदारी तिच्यावर होती. तऱ्हेतऱ्हेच्या लोकांशी तिचा संबंध येत होता. दोन चार रुपये हातात येत होते. घडीभराचं मनोरंजनही होत होतं. पण हा आनंद उसना होता. त्यात टिकाव नव्हता, समर्पण नव्हतं, अधिकार होता. तिला असं प्रेम हवं होतं ज्याच्यासाठी तिला जगावंसं वाटावं, मरावंसं वाटावं, ज्याच्यावर ती स्वतःला पूर्णपणे समर्पित करेल असं प्रेम. तिला केवळ काजव्याची चमक नाही, ज्योतीचा स्थिर प्रकाश हवा होता. ती गृहस्थाची अशी मुलगी होती जिच्या गृहिणीपदाला रसिकांनी आकर्षित करून तुडवलं नव्हतं.
गोबरने कामातूर होत म्हटलं, भिक्षुकाला एकाच दारी पोटभर मिळालं तो दारोदार कशाला फिरेल? झुनियाने सदय दृष्टीने त्याच्याकडे पाहिलं. किती भोळा आहे, काही कळत नाही. भिक्षुकाला एका दारावर पोटभर कसं मिळणार? त्याला चिमूटभरच मिळेल. सर्वस्व तेव्हाच मिळेल जेव्हा आपलं सर्वस्व तो देईल. माझ्याजवळ काय आहे झुनिया? तुझ्याजवळ काहीच नाही. मला तर वाटतं माझ्यासाठी तुझ्याजवळ जे आहे ते मोठ्या मोठ्या लखपतींकडे सुद्धा नाही. तू माझ्याकडे भीक न मागता मला विकत घेऊ शकतोस. गोबर चकित होऊन तिच्याकडे बघू लागला. झुनिया म्हणाली, दाम काय द्यावं लागेल माहीत आहे? माझा होऊन राहावं लागेल. मग कुणाकडे हात पसरलेले पाहिजे तर घराबाहेर काढीन. गोबरला जसं काही अंधारात चाचपडताना इच्छित वस्तू मिळाली. एका विचित्र भयमिश्रित आनंदाने त्याचा रोम रोम पुलकित झाला. पण हे होणार कसं? जुन्याला ठेवून घ्यायचं तर रखेलीला घेऊन घरात राहणार कसं? जातीची भानगड आहे. सगळा गाव कावकाव करायला लागेल. सगळे दुश्मन होतील. आई तर तिला घरातही येऊ देणार नाही. पण जर स्त्री असूनही ती घाबरत नाही तर पुरुष असून त्याने का घाबरावं? जास्तीत जास्त काय, लोक त्याला वेगळं काढतील. तो वेगळा राहील. जुनियासारखी दुसरी कोण बाई गावात आहे? किती शहाणपणाच्या गोष्टी करते. मी काही तिच्या योग्यतेचा नाही, तरीही माझ्यावर प्रेम करते. माझी व्हायला तयार आहे. गाववाल्यांनी गावाच्या बाहेर काढलं तर जगात काय दुसरं गाव नाही? आणि गाव तरी का सोडावं? माता दिन दीननं चांभारीण ठेवली. कुणी काय केलं? दाता दीन दात वाजवत राहिला. माता दीननं एवढं जरूर केलं, आपला धर्म वाचवला. आतासुद्धा स्नान पूजा केल्याशिवाय तोंडात पाणी घालत नाही. दोन्ही वेळचं जेवण स्वतःच बनवतात. आता तर वेगळा स्वयंपाकही बनत नाही. दातादीन आणि तो एकत्र बसूनच जेवण करतात. झिंगुरी सिंहाने ब्राह्मण स्त्री ठेवली. त्याचं देखील कुणी काय केलं? जेवढ्या मान प्रतिष्ठा पूर्वी होती तेवढीच आताही आहे, किंबहुना वाढलीच आहे. पूर्वी नोकरी शोधित फिरत होते, आता तिच्या पैशांनी सावकार झालेत. ठाकूरांची ऐट पूर्वी होतीच, आता सावकारीची प्रतिष्ठा त्यात मिसळली आहे. नंतर त्याच्या मनात विचार आला, जुन्या चेष्टा तर करत नसेल? या दृष्टीने आधी निश्चित व्हायला हवं. त्याने विचारलं, मनापासून बोलतेस ना जुना, की नुसतीच लालूच दाखवतेस? मी तर तुझा झालो, पण तू सुद्धा माझी होशील ना? तू माझा झालास हे कसं कळणार?
तू म्हणालीस तर जीवसुद्धा देईन. जीव देण्याचा अर्थ तरी माहीत आहे का? तू समजावून सांग. जीव देण्याचा अर्थ आहे एकत्र राहणं, एकत्र निर्वाह करणं. एकदा हात धरला तर तो कधीच न सोडणं. मग भले दुनिया काहीही म्हणू दे. आईबाप, भाऊ बहीण, घरदार सगळं सोडावं लागलं तरी चालेल. तोंडानं जीव देतो म्हणणारे खूप बघितलेत मी. भुंग्याप्रमाणे फुलातला रस शोषून उडून जातात. तू नाही ना तसा उडून जाणार? गोबरच्या एका हातात गायीची दोरी होती. दुसऱ्या हाताने त्याने झुनियाचा हात पकडला. त्याला जणू विजेच्या तारेचा स्पर्श झाला. सारा देह यौवनाच्या पहिल्या स्पर्शाने थरारून गेला. किती गु गुबगुबीत, मुलायम, कोमल मनगट. झुनियाने त्याचा हात दूर केला नाही. जणू या स्पर्शाचं तिच्या लेखी काही महत्त्वच नव्हतं. एका क्षणानंतर ती गंभीरपणे म्हणाली, लक्षात ठेव, आज तू माझा हात धरलायस. लक्षात ठेवीन. अगदी मरेपर्यंत असाच धरून ठेवीन. जुन्या काहीचा अविश्वास दाखवत म्हणाली, सगळे असंच म्हणतात. अगदी यापेक्षाही गुळगुळीत मधुर शब्दात बोलतात. मनात कपट असेल तर सांगून टाक, सावध होईन. अशांना मन देत नाही मी. त्यांच्याशी फक्त हसणं बोलणं एवढ्यापुरतेच संबंध ठेवते. गेली कितीतरी वर्ष बाजारात दूध घेऊन जाते. एकापेक्षा एक कारकून, महाजन, ठाकूर, वकील, अंमलदार आपली रसिकता दाखवत मला फसवू इच्छितात. कुणी छातीवर हात ठेवत म्हणतं, जुनिया त्रास देऊ नकोस. कुणी माझ्याकडे रसिल्या नशिल्या दृष्टीने बघतं, जसा काही माझ्या प्रेमात बेहोश झालाय. कुणी रुपये दाखवतं, कुणी दागिने. सगळे माझे गुलाम व्हायला तयार असतात, अगदी आयुष्यभर, पुढल्या जन्मीसुद्धा. पण मी त्या सगळ्यांची नस बरोबर ओळखते. सगळेच्या सगळे भुंगे रस पिऊन उडून जाणारे. मी पण त्यांना लालूच दाखवते. तिसऱ्या नजरेने बघते, हसते. ते मला गाढव बनवतात, मी त्यांना घुबड बनवते. मी मेले तर त्यांच्या डोळ्यात पाणी येणार नाही. ते मेले तर मी म्हणेन, बरं झालं, गेला एकदाचा निर्लज्ज. मी ज्याची होईन त्याची जन्मभरासाठी होईन. सुखादुःखात, संपत्ती असताना, आपत्ती असताना सगळ्यांशी हसते बोलते. पण मी काही कुलटा व्यभिचारी नाही. मी काही पैशांची भुकेली नाही, ना दागिने कपडे यांची. बस, भल्या माणसाची सोबत हवी. तो मला आपली म्हणेल, मी त्याला आपला म्हणेन. एक पंडित, मोठे धार्मिक. चंदनाचे टिळे मुद्रा लावायचे. अर्धा शेर दूध घ्यायचे. एके दिवशी त्यांची बायको कुठे जेवायला गेली होती. मला काय माहीत. मी नेहमीप्रमाणे दूध घेऊन आत गेले.
वहिनीसाहेब वहिनीसाहेब म्हणून हाक मारत राहिले. कुणीच बोललं नाही. इतक्यात पाहिलं, पंडितजी बाहेरचं दार बंद करून आत येत होते. माझ्या लक्षात आलं, त्यांच्या मनात पाप आलंय. मी रागावून विचारलं, दरवाजा का बंद केलात? वहिनीबाई कुठे गेल्यात? घरात इतकी शांतता कशी? तो म्हणाला, तिला जेवणाचं निमंत्रण होतं, तिथे गेलीये. आणि माझ्या दिशेने दोन पावलं पुढे आले. मी म्हटलं, तुला दूध घ्यायचं असेल तर घे, नाहीतर मी जाते. तो म्हणाला, आज तू इथून जाऊ शकणार नाहीस जुनी राणी. रोज रोज माझ्या का काळजावर सुरी फिरवत पळून जातेस. आज माझ्या हातून सुटणार नाहीस. तुला खरंच सांगते गोबर, माझे रोम रोम ताठ उभे राहिले. गोबर आवेशाने म्हणाला, मला दाखवलंस तर जमिनीत गाडून टाकीन, त्याचं रक्त पीन. तू एकदा तो माणूस दाखव मला. ऐक तर, अशा माणसाचं तोंड फोडण्यासाठी मी पुरेशी आहे. तर त्यावेळी माझी छाती धडधडायला लागली. याने काही बदमाशी केली तर काय करू? ओरडले तरी कुणाला ऐकू जाणार नाही. पण मनात निश्चय केला होता, मला स्पर्श जरी केला तरी दुधाची हंडी त्याच्या टाळक्यावर हाणेन. जास्तीत जास्त काय, चार पाच शेर दूध वाया जाईल, पण बेटाला जन्माची अक्कल घडेल. मी काळीज घट्ट करून म्हटलं, कुठल्या भ्रमात राहू नका पंडितजी. मी गवळ्यांची मुलगी आहे. मिशीचा एक एक केस ओढून काढेन. दुसऱ्याच्या लेकी सुनांना आपल्या घरात बंद करून त्यांना बेइज्जत करा असंच लिहिलंय का तुमच्या पोथी पुराणात? त्यासाठीच टिळे माळांचं जाळं पसरून बसलात. मग लागला हात जोडायला, पाया पडायला. एका प्रेमिकाचं मन राखलंस तर तुझं काय बिघडणार आहे जुनाराणी? कधीकधी गरिबांवरही दया कर, नाहीतर भगवंत विचारेल, मी तुला इतकी रूपाची संपत्ती दिली आणि तू एका ब्राह्मणावर उपकार नाही केलेस, तेव्हा काय उत्तर देशील? तो पुढे म्हणाला, मी ब्राह्मण आहे. रुपये पैशाचं दान तर रोजच मिळवतो. आज रूपाचं दान दे. त्याचं मन पारखण्यासाठी मी म्हटलं, मी पन्नास रुपये घेईन. तुला खरंच सांगते गोबर, तो ताबडतोब खोलीत गेला आणि दहा दहाच्या पाच नोटा काढून माझ्या हातात देऊ लागला. मी नोटा जमिनीवर फेकून दाराकडे निघाले. तशी त्याने माझा हात पकडला. मी आधीपासून तयारच होते. हंडी त्याच्या डोक्यावर मारली. डोक्यापासून पायापर्यंत ओलाकच्च झाला. जखमही झाली होती. डोकं धरून खाली बसला आणि हाय हाय करायला लागला. मी पाहिलं की आता तो काही करू शकणार नाही. तेव्हा पाठीवर लाथा हाणल्या आणि दार उघडून चालू लागले. गोबर खदखदून हसत म्हणाला, चांगलं केलंस. दुधाने न्हायला असेल, टिळा मुद्रा सगळं धुवून निघालं असेल. मिशा का नाही उपटल्यास? दुसऱ्या दिवशी मी पुन्हा घट्ट पट्टी बांधून प पडला होता त्याला पाहिला.
मी म्हटलं, कालची तुझी कर्तबगारी सांगू का? तिचे हातपाय जोडायला लागला. मी म्हटलं, थुंक आणि चाट ती थुंकी, तर सोडेन. नाक जमिनीवर घासत म्हणाला, आता माझी इज्जत तुझ्या हातात आहे जुना, असं लक्षात घे. ती मला जिवंत सोडणार नाही. मलाही त्याची दया आली. गोबरला तिची दया बरी नाही वाटली. म्हणाला, हे तू काय केलंस? त्याच्या बायकोला का नाही सांगितलंस? जोड्यांनी बडवलं असतं. असल्या पाखंड्यावर दया दाखवून उपयोग नाही. तू मला उद्या दाखव, बघच त्याला कसा चोप देतो ते. जुनियानं त्याच्या अर्धविकसित तारुण्याकडे बघत म्हटलं, तुला झेपणार नाही. तो तर देव आहे, फुकटचा माल हाणतोय. आपल्या पौरुषाचा हा तिरस्कार गोबर कसा सहन करणार? हुशारकी मारत म्हणाला, नुसतं लठ्ठ होण्याने काय होतंय? ही फौलादाची हाडं आहेत. रोज तीनशे दंड मारतो. दूध तूप मिळत नाही, नाहीतर आतापर्यंत छाती अशी बलदंड झाली असती. त्याने आपली छाती फुगवून दाखवली. जुनियाने आश्वस्त नेत्रांनी त्याच्याकडे पाहिलं. म्हणाली, बरं दाखवीन कधीतरी. पण तिकडे तर सगळे एकापेक्षा एक आहेत. तू कुणाकुणाला चोपणार? पुरुषांच्या कसल्या सवयी आहेत कुणास ठाऊक. जिथे कोणी तरुण सुंदर बाई आढळेल तिथे बसलेच टक लावून छाती पिटत. आणि ही जी मोठी माणसं म्हणवतात ना, ती तर अगदी लंपट असतात. तरी मी काही सुंदर नाही. गोबर तिला उडवत म्हणाला, तुला पाहून तर वाटतं तुला काळजातच बसवावी. जुन्याने त्याच्या पाठीत हलकासा बुक्का मारला. झालं, इतरांप्रमाणे तूही लाळगोटेपणा करायला लागलास. मी कशी आहे हे माझं मला माहीत आहे. पण लोकांना घडीभर मन रमवायला एखादी तरुणी मिळाली, आणखी काय पाहिजे? ज्याच्याबरोबर जन्मभर निर्वाह करायचा त्याचेच गुण माणूस बघतो. आजकाल मोठ्या घरांच्या विचित्र लीला बघते आणि ऐकतेही. माझं सासर ज्या गल्लीत आहे तिथेच गबडू नावाचे काश्मीरी राहायचे. मोठे मालदार होते. त्याच्या घरी पाच शेर दूध लागायचं. त्यांना तीन मुली वीस ते पंचवीस वयाच्या असतील. एकापेक्षा एक सुंदर. तिघीही कॉलेजमध्ये शिकायला जात. एकजण कॉलेजमध्ये शिकवतसुद्धा होती. हार्मोनियम, सतार वाजवायच्या, गायच्या, नाचायच्या. पण विवाह कुणीच करत नव्हती. त्या कोणा पुरुषाला पसंत करत नव्हत्या की कोणी पुरुष त्यांना पसंत करत नव्हता. राम जाणे. एक दिवस मी मोठीला विचारलं तर हसत म्हणाली, आम्ही हा रोग बाळगत नाही. पण आतल्या आत खूप स्वच्छंदीपणे वागायची, मौज करायची. जेव्हा पाहावं तेव्हा चार सहा मुलांनी त्यांना घेरलेलं असायचं. जी सगळ्यात मोठी होती ती कोट पॅन्ट घालून घोड्यावर स्वार व्हायची. पुरुषांच्या बरोबर घोडेस्वारी करायची.
सगळ्या शहरात त्यांच्या वागण्याची चर्चा व्हायची. गबडूबाबू मान खाली घालून वावरायचे, जसं काही कोणी त्यांच्या तोंडाला काळोखीच फासली आहे. मुलींना ते समजवायचे, रागवायचे, पण त्या सगळ्या सरळ सरळ म्हणायच्या, तुम्हाला आमच्यामध्ये बोलायचं कारण नाही. आम्ही आमच्या मनाच्या राणी आहोत. आम्हाला जसं वाटेल तसं आम्ही वागू. बिचारा बाप, तरुण तरुण मुलींना काय बोलणार? मारून बांधून झालं, रागावून समजून झालं, पण मोठ्या लोकांना कोण काय म्हणणार? तो जे करेल ते ठीकच. त्यांना तर जातीची पंचायतीची भीती नाही. मला तर हेच कळत नाही की कुणाचंही मन रोजरोज कसं बदलतं. माणूस काय गाय बकरीपेक्षाही हीन झालाय? पण मी कुणाला वाईट म्हणत नाही. जसं बनवावं तसं मन बनतं. अशांनासुद्धा मी बघितलं आहे की ज्यांना रोजच्या रोज रोटीनंतर कधीकधी तोंडाचा स्वाद बदलण्यासाठी हलवापुरी हवी असते. आणि अशांनाही बघितलं आहे की ज्यांना घरची डाळ रोटी पाहून ज्वर येतो. काही बिचाऱ्या अशा असतात की आपल्या डाळ रोटीमध्येच मग्न असतात. हलवापुरीशी त्यांचं काही घेणंदेणं नसतं. माझ्या दोघी भावजांकडेच बघ ना. माझे भाऊ काही काणे कुबडे नाहीत. दहा जणांच्यात एक असे आहेत. पण भावजांना ते आवडत नाहीत. त्यांना सोन्याच्या बांगड्या, महाग साड्या घेणारे, रोज चाट खिलवणारे हवेत. आता बांगड्या आणि मिठाई मलाही आवडत नाही असं नाही, पण त्यासाठी आपली लाज विकत नाही फिरणार मी. जे असेल ते कमी जास्त खाऊन पिऊन एकाबरोबरच आयुष्य काढणं हेच मला बरोबर वाटतं. बहुतेक पुरुषच बायकांना बिघडवतात. जर पुरुषच इकडे तिकडे पाहू लागला, संधी शोधू लागला तर बाईसुद्धा डोळे मोडणारच. पुरुष दुसऱ्या बायकांच्या मागे धावला तर बाईसुद्धा अन्य पुरुषांच्या मागे लागेलच. पुरुषांचा उठावळपणा, व्यभिचार बायकांना तेवढाच वाईट वाटतो जेवढा बायकांचा पुरुषांना वाटतो, हे लक्षात घे. मी तर माझ्या नवऱ्याला साफ साफ सांगितलं, तू जर इकडे तिकडे हुंगत फिरलास तर मी देखील माझी जशी इच्छा असेल तसे वागेन. तुला जर असं वाटत असेल की आपण हवी तशी मनमानी करावी आणि बायकोला मात्र माराच्या धाकाने काबूत ठेवावं तर तसं होणार नाही. तू उघड उघड करशील, ती लपून छपून करेल. तिला दुःखात ठेवून तू सुखी नाही होणार. गोबरसाठी या सगळ्या गोष्टी एका वेगळ्या दुनियेतल्या होत्या. कधीकधी त्याचे पाय आपोआपच थपकायचे, मग सचेत होऊन पुन्हा चालू लागायचे. जुनियाने प्रथम आपल्या रूपाने त्याला मोहित केलं होतं. आज आपलं ज्ञान, आपला अनुभव, आपल्या सतीत्वाचं वर्णन याने मुग्ध केलं. असा रूप, गुण, ज्ञानाचा खजिना त्याला मिळाला तर तो भाग्यवानच म्हणायला हवा. मग त्याने जात, समाज आणि पंचायतीला का घाबरावं? जुनियाने जेव्हा त्याला पाहिलं की रंग पक्का जमलाय, तेव्हा छातीवर हात ठेवून आणि जीभ दाताखाली चावत म्हणाली, अरे तुझं गाव आलं की, तूही पक्का आहेस, परत जा, असं म्हणालाच नाहीस. असं म्हणून ती परत फिरली.
गोबरने आग्रह केला, एका क्षणभरासाठी माझ्या घरी का येत नाहीस? आईने पण बघितलं असतं. जुन्याने लाजेने नजर खाली वळवली. म्हणाली, तुझ्या घरी तशीच नाही येणार. मला तर आश्चर्य वाटू लागलंय, मी इतक्या दूर आलेच कशी? बरं आता सांग, पुन्हा कधी येशील? रात्री माझ्याकडे चांगली संगत होईल. ये, मागच्या बाजूला भेटीन. आणि नाही भेटलीस तर? मग परत जा. मग मी येतच नाही. यायलाच हवं, सांगून ठेवते. तू पण वचन दे की भेटेन. मी नाही वचन देणार. मग मी पण येणार नाही. नको येऊस. जुनी अंगठा दाखवून निघून गेली. पहिल्या भेटीतच दोघांनी एकमेकांवर अधिकार दाखवला होता. जुनियाला माहीत होतं तो येईल. येणार कसा नाही? गोबरलाही माहीत होतं ती भेटेलच, भेटणार कशी नाही? गोबर एकटाच गाय घेऊन पुढे चालला तेव्हा त्याला वाटलं जणू काही आपण स्वर्गातून खाली पडलो आहोत. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.